नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांचे आपल्या TV6 Marathi YouTube चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफीबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, सरकारने आणली शेतकरी कर्जमाफी, आदेश जारी, लाखो शेतकऱ्यांना होणार फायदा. तर बघा मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणलेली आहे, आदेशसुद्धा काढलेला आहे आणि यामध्ये लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर आता याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरतील, किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार अशी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. सरकारने आणली शेतकरी कर्जमाफी योजना, आदेश जारी, लाखो शेतकऱ्यांना होणार फायदा. तर बघा, सरकारने एक शेतकरीची जी कर्जमाफी आहे ही योजना आणलेली आहे आणि याचा आदेशसुद्धा जारी केलेला आहे. आणि यामध्ये या योजनेच्या माध्यमातून जे लाखो शेतकरी आहे अशा लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आता नेमकी ही योजना कोणती आहे आणि केंद्र सरकारने नेमकी अशी कोणती योजना आणली जी कर्जमाफीबद्दल माहिती सांगणार आहे, तर त्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर बघा, आता भारतीय शेती क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून किसान कर्जमाफी योजना समोर येते. तर बघा, या योजनेचं नाव काय आहे की किसान कर्जमाफी योजना असं या योजनेचं नाव आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना कर्जाच्या जाळ्यातून बाहेर काढणे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीला सक्षम करणे हा आहे. तर बघा, या योजनेचा उद्देश काय आहे की जे शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना कर्जाच्या जाळ्यातून बाहेर काढायचं आहे आणि ज्यांचं जे आर्थिक स्थिती आहे ही आर्थिक स्थिती सक्षम करणे हा या योजनेचा उद्देश आहे. आज आपण या योजनेच्या विविध पैलूंचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तर बघा, आता आपण नेमकी ही योजना कोणती आहे, या योजनेचा विविध जे पैलू आहे याची सविस्तर जी माहिती आहे ती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात पहिले बघा मित्रांनो, आपण काय करू की ही जी योजना आहे या योजनेची पार्श्वभूमी सर्वात पहिले जाणून घेणार आहोत. बघा, भारतीय शेतकरी विविध आव्हानांना सामोरे जात असताना कर्जबाजारीपणा हे एक गंभीर संकट बनले आहे. तर बघा, भारतातील जे शेतकरी आहे हे शेतकरी विविध आव्हानांना सामोरे जात आहे आणि त्यापैकीच एक जे आहे जे संकट आहे शेतकऱ्यांवरचे कर्जबाजारीचं एक गंभीर संकट आहे. अनेक शेतकरी या आर्थिक दबावाखाली येऊन टोकाच्या पावलांकडे वळतात, ज्यामध्ये आत्महत्येसारख्या दुर्दैवी घटना समोर येते. तर बघा, अनेक जे शेतकरी आहे या आर्थिक दबावाखाली येतात आणि टोकाचे पाऊल उचलतात, त्यामध्ये आत्महत्यासुद्धा एक दुर्दैवी घटना मानली जाते. या पार्श्वभूमीवर शासनाने किसान कर्जमाफी योजना सुरू केलेली आहे, जी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक आधार ठरणार आहे. तर बघा, जेव्हा सरकारचे हे लक्षात आलं त्यानंतर सरकारने या पार्श्वभूमीवर शासनाने काय केलं की जी किसान कर्जमाफी योजना आहे ही सुरू केली आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक आधार ठरली जाते ही योजना. आता बघूया, बघा या योजनेचे नेमके फायदे कोणकोणते आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात जे पहिला फायदा आहे हा आर्थिक दिलासा शेतकऱ्यांना मिळतो. बघा, थकीत कर्जांची पूर्ण किंवा आंशिक माफी, शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होतो. कर्जाच्या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यास त्यांना मदत होते, असे हे फायदे होते. त्यानंतर आता पात्रता, नेमकी कोणकोणते शेतकरी यामध्ये पात्र ठरतील ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात पहिले शेतकऱ्यांची स्थिती आपण जाणून घेऊया. बघा, संबंधित राज्यात नोंदणीकृत शेतकरी असणे आवश्यक आहे. तर बघा, जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातले जर असाल तर तुमच्याकडे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यानंतर भूधारणेचे वैध प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे भूधारण जे आहे हे वैध प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्यानंतर छोटे आणि सीमांत शेतकऱ्यांना प्राधान्य. तर बघा, जे छोटे शेतकरी आहे आणि जे सीमांत शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेमध्ये मान्यता दिली जाते. त्यानंतर आता कर्जाचे नेमके स्वरूप काय आहे, कितीपर्यंत कर्ज आपलं माफ होऊ शकतं ते आता बघूया. बघा, केवळ शेती उद्देशासाठी घेतलेले कर्ज पात्र. तर बघा, जर तुम्ही शेतीसाठी जर कर्ज घेतलेलं असेल तर तुम्ही यामध्ये पात्र ठरू शकता. विविध कालावधीत घेतलेले कर्ज गेल्या 1-2 वर्षातील. तर बघा, तुम्ही विशिष्ट कालामागील जे कर्ज घेतलेले आहे, जसं की 1-2 वर्षा अगोदर जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये पात्र ठरू शकता. त्यानंतर कर्ज रकमेवर मर्यादा असू शकते. तर बघा, तुमच्या कर्जावर मर्यादासुद्धा असू शकते. आता बघा, आवश्यक कागदपत्रे. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक असतात. तर बघा, आता या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहे तर त्याची माहिती आपण बघूया. तर बघा, सगळ्यात पहिले काय लागणार आहे की आपल्याला ओळख पुरावा लागणार आहे आणि ओळख पुराव्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे तर सगळ्यात पहिले आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड लागणार आहे, त्यानंतर मतदान ओळखपत्र आणि त्यानंतर रेशन कार्ड, हे 4 डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आता आर्थिक दस्तावेज नेमकी काय आहे, बँक खात्याचे विवरण, कर्ज कागदपत्रे आणि उत्पन्नाचा दाखला हे 3 सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर त्यानंतर लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया. बघा, आता जर तुम्ही यामध्ये लाभार्थी असाल तर तुमची नेमकी तपासणी कशी होणार आहे, याची ऑनलाईन प्रक्रिया कशी होणार आहे तर ते बघा. सगळ्यात पहिले काय होणार आहे की अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे, त्यानंतर लाभार्थी यादी विभागात जायचं आहे, त्यानंतर आवश्यक माहिती भरायची आहे, त्यानंतर यादी पहा आणि डाउनलोड करा. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला काय करायची, त्यांची जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे आणि त्यानंतर लाभार्थी यादी आपल्याला बघायची आहे, जसे की आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ती यादी पाहायची आणि ती डाउनलोड करून घ्यायची आहे. जर आपल्याला ऑनलाईन जर पाहता येत नसेल तर आपल्याला ऑफलाईनसुद्धा सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तर ऑफलाईनमध्ये काय करायचं आहे की स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे, त्यानंतर आवश्यक कागदपत्रांसह त्यांना भेट द्यायची आहे आणि अधिकाऱ्यांकडून त्याची माहिती घ्यायची आहे. आता योजनेची प्रभावी अंमलबजावणी, योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहे. तर बघा, आता ही जी योजना आहे ही योजना प्रारंभी अंमलबजावणीसाठी अंमलबजावणीची यशस्वी अंमलबजावणी ही होण्यासाठी नेमके महत्त्वाचे मुद्दे कोणते आहे ते बघूया. तर बघा, सगळ्यात पहिले लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया पारदर्शक असावी. त्यानंतर माहिती सर्वांना सहज उपलब्ध व्हावी. त्यानंतर आता जागरूकता, नेमकी ही जी योजना आहे ही सगळ्यांपर्यंत अजून पोहोचली नाही. काही लोकांना अजून काही शेतकऱ्यांना ही योजना काय आहे ती माहीतच नाही. तर बघा, योजनेविषयी शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करणे, त्यानंतर स्थानिक पातळीवर माहिती शिबिरांचे आयोजन करणे. त्यानंतर आता सुलभ नेमकी याच्यामध्ये सुलभ प्रक्रिया कशी आहे ते बघूया. तर बघा, अर्ज प्रक्रिया सोपी असावी, ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध असावेत. किसान कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा देणारी योजना आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होते आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होते. तर बघा, ही जी किसान कर्जमाफी योजना आहे ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी दिलासा देणारी ही योजना आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना जे आर्थिक संकट आहे या संकटातून शेतकरी बाहेर पडण्यास या योजनेमुळे त्यांना मदत होते आणि त्यांचे जे जीवनमान आहे ही जीवनमानसुद्धा सुधारते. योजनेची योग्य अंमलबजावणी आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनेचे फायदे पोहोचणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी सर्व संबंधित घटकांनी समन्वय काम करणे हे गरजेचे आहे. तर बघा, ही जी योजना आहे ही योजनेची योग्य जी अंमलबजावणी आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत ही योजनेचे जे फायदे आहे ते पोचणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी काय जे सर्व संबंधित घटक आहे या घटकांनी समन्वय काम करण्याची गरज आहे. तर बघा, जर ही अशी ही योजना होती. योजना आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला भेटू एका पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.